नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर बहुप्रतीक्षित अशी वाडा नगरपंचायतीची निवडणूक होत आहे. या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारी अर्ज देखील दाखल करण्यात सुरुवात झाली आहे. या निवडणुकीच्या राजकारणाची चर्चा करण्यापूर्वी आपण 2017 साली नगरपंचायतीच्या झालेल्या पहिल्या निवडणुकीत नेमकं काय राजकारण घडलं आणि कशा पद्धतीने निवडणूक जिंकली गेली किंवा लढली गेली या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. 2017 साली झालेल्या नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप हे पहिल्यांदा स्वतंत्रपणे निवडणुका लढले होते. राज्यात आणि जिल्हा परिषदेत सत्तेत असलेली महायुती त्यावेळी स्वतंत्रपणे वाडा नगरपंचायतीत निवडणूक लढली होती आणि त्या निवडणुकीत शिवसेनेनं भाजपचा पराभव करून भाजपला एका प्रकारे धक्का दिला होता. या निवडणुकीमध्ये शिवसेनेने गीतांजली कोलेकरांसारख्या अत्यंत नवख्या अशा उमेदवार उभ्या केल्या होत्या, तर भाजपकडून तत्कालीन मंत्री दिवंगत विष्णू सवरा यांच्या कन्या निशा सवरा यांना उमेदवारी दिली होती. ही निवडणूक खूप रंजक बनली होती. या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून ज्या गीतांजली कोलेकर निवडणूक लढत होत्या आणि निशा सवरा यांच्यात जी थेट लढत झाली त्यामध्ये गीतांजली कोलेकर यांनी 3119 मतं घेऊन निशा सवरा यांचा दारुण पराभव केला होता. 442 मतांची आघाडी घेत गीतांजली कोलेकर विजयी झाल्या होत्या. त्यामुळे भाजपला हा राजकीयदृष्ट्या मोठा धक्का होता, कारण जिल्ह्याच्या सत्तेच्या राजकारणामध्ये विष्णू सवरा यांचा एक जो प्रभाव होता आणि त्यांच्याकडे असलेलं मंत्रिपद, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि त्या पार्श्वभूमीवर झालेली ही निवडणूक भाजपनं हरणं हे त्यांच्यासाठी प्रचंड धक्का होता. आज या निवडणुकीत आपण बघत असलो, शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्रपणे लढत असले तरी त्या निवडणुकीमध्ये भाजपने नगरसेवकांच्या 6 जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेनेने देखील 6 जागा जिंकल्या. त्यामुळे नगरसेवकांच्या पातळीवर हे दोन्ही पक्ष समान होते. मात्र जी अँटी इन्कम्बन्सी होती विष्णू सवरांच्या बाबतीत, त्या त्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा निशा सवरा यांना बसला आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. एकूणच त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने 2 जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आणि बहुजन विकास आघाडी यांनी प्रत्येकी 1 जागा जिंकली होती. त्यामुळे सत्तास्थानी बसताना शिवसेनेनं त्यांच्यासोबत निवडणुकीनंतर आघाडी केली होती.
गेली 5 वर्ष त्यांनी या सत्तेच्या काळात वेगवेगळे विकास कामं केली, पण भाजपला जो पराभव करावा लागला त्या भाजपने त्या पराभवातून शिकून आता या निवडणुकीत नव्याने काही राजकारण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या निवडणुकीमध्ये भाजप जरी निशा सवरांच्या माध्यमातून लोकांपुढे गेली, परंतु जो एक सत्ताविरोधी लहर ज्याला म्हणतात त्या पद्धतीची होती आणि शिवसेनेने देखील प्रचाराची जी आपली रणनीती होती ती सवरांना टार्गेट ठेवून केल्यामुळे त्यांना विजय मिळवणं सोपं झालं. शिवसेनेकडे संसाधनं जरी कमी होती, परंतु कार्यकर्त्यांचं बळ मोठं होतं आणि प्रचारात त्यांनी घेतलेली आघाडी ही शेवटपर्यंत टिकवून ठेवल्यामुळे गीतांजली कोलेकर यांचा राजकारणाशी काही संबंध नव्हता. त्या अगदी नवख्या होत्या, तरीसुद्धा त्यांनी निशा सवरा यांच्यावर मात करत ही निवडणूक जिंकली होती. शिवसेनेनं केलेलं काम किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी थेट मतदारांपर्यंत जाऊन जो केला होता प्रचार, त्याचा त्यांना फायदा झाला आणि भाजपला त्या निवडणुकीत मोठ्या पराभवाला जावं लागलं. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आत्ता आपण 2017 सालीचं राजकीय समीकरणं जी होती ती लावून या निवडणुकीकडे आपण पाहू शकत नाहीत, कारण आत्ताची राजकीय परिस्थिती ही प्रचंड आपल्याला बदललेली दिसते. ज्या शिवसेनेच्या एकसंघ शिवसेनेनं जे राजकारण त्या निवडणुकीत केलं होतं, आजच्या परिस्थितीत शिवसेनेमध्ये दुफळी आहे. दुफळी याचा अर्थ दोन गट त्यामध्ये पडलेले आहेत. शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीचे दोन पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात आता उतरणार आहेत. त्यामुळे शिवसेनेची ताकद ही काही अंशी कमी झालेली आहे. शिवसेनेचे जे 6 नगरसेवक होते त्यापैकी 2 नगरसेवक हे शिंदे गटात गेले. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद ही कमी झालेली आपल्याला दिसत असली तरी प्रत्यक्षामध्ये ते महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जाण्याची चिन्हे अधिक आहेत. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, बहुजन विकास आघाडी यांची जी मतं आहेत ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पारड्यात पडण्याची चिन्ह आहेत. तर त्याचवेळी भाजप हा स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे, कारण भाजपचा हा नगराध्यक्षपदावरचा दावा आणि त्याचवेळी शिवसेना शिंदे गट देखील नगराध्यक्षपदावर दावा करत असल्यामुळे या एका मुद्द्यावरती महायुती होणं तेवढंच शक्य नाही आहे. एकतर शिंदे गटाने नगराध्यक्षपदावरचा दावा सोडला तरच महायुती घडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत आणि शिंदे गट अशा पद्धतीची निवडणूक होण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीच्या एकूणच राजकारण आत्ताच्या स्थितीला पाहताना सर्वात राजकीयदृष्ट्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण उमेदवार निश्चित करणं आणि सहकारी पक्षांबरोबरची आघाडी करणं याच्यात ते काही अंशी आघाडीवर दिसतात. तर त्याचवेळी भाजप आणि शिंदे गट यांच्यामध्ये जागा वाटपावरून जो एक संघर्ष आहे तो अतिशय टोकाला गेलेला आहे की नगराध्यक्ष पदावरती दावा कोणीही सोडायला तयार नाहीत दोन्ही पक्षांपैकी. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये महायुती होणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे शिंदे गटाला देखील स्वतंत्रपणे निवडणूक लढावी लागणार आहे. ही निवडणूक लढत असताना आज म्हणजे काही दिवसांपूर्वी जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिंदे गटाची ताकद काही अंशी वाढलेली आपल्याला दिसते, परंतु त्यात देखील सुप्त संघर्ष आहे की या निवडणुकीत किंवा वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नेमकं नेतृत्व कोणी करायचं या संदर्भामध्ये त्यांच्या अंतर्गत जे मतभेद आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा ते मतभेद आपल्याला दिसतात. त्यामुळे एकनाथ शिंदे गट आणि त्यांच्या सामील झालेले निलेश सांबरे यांचे कार्यकर्ते यांच्यामधला जो संघर्ष आहे तो त्यांच्या एकूणच राजकारण पुढे नेण्याला अडसर ठरत असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे ही तिरंगी लढत जरी होत असली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भाजप यांच्यातच खऱ्या अर्थाने लढत होण्याची चिन्ह आहेत. कारण भाजपने ज्या पद्धतीने निवडणुकीची रणनीती आखली आहे आणि एकूण उमेदवार देताना देखील त्यांनी जी चाचपणी सुरू केलेली आहे त्यामुळे भाजप आणि शिवसेना उबाठा यांच्यातला जो राजकीय संघर्ष आहे तोच या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल असे चिन्ह आहेत. तर यापुढच्या काळात ज्या ज्या राजकीय घडामोडी घडतील त्या तुम्हापर्यंत आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.